वृषभ राशीच्या लोकांनो, एकाच वेळी तीन निशाण्यांवर बाण लागणार आहे. तिन्ही गोष्टींशी तुमचं नातं निर्माण होईल. व्हिडिओ सुरू करण्याआधी जे सर्व महादेवाचे खरे भक्त आहेत त्यांनी सर्वप्रथम व्हिडिओला एक लाईक करावा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये जाऊन मनापासून पूर्ण श्रद्धेने हर हर महादेव असे जरूर लिहावे. मित्रांनो, आज तुमच्या कुंडलीत अतिशय दुर्मिळ शुभ संयोग निर्माण होत आहे. आता तुमच्या जीवनात एक बाण एक नव्हे, दोन नव्हे तर तीन तीन निशाण्यांवर लागणार आहे. प्रत्येकाचं नशीब इतकं चांगलं नसतं की त्यांच्या जीवनात एकाच वेळी तीन तीन आनंद येतात. पण तुमचं नशीब आता पूर्णपणे बदलणार आहे. तुमच्या जीवनात होणारा हा बदल तुम्हाला एकाच वेळी तीन मोठी संधी देणार आहे. एकाच वेळी तीन निशाण्यांवर तुमचा बाण लागेल. आता तुमच्या जीवनात काहीतरी असं घडणार आहे जे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. तुमच्या आजूबाजूला असलेल्या लोकांपैकी काही लोक असे असतील जे तुमचं नशीब पूर्णपणे बदलून टाकतील. विशेषतः आता तुमच्या जीवनात तीन अशा स्त्रिया येणार आहेत ज्यांच्या नावाचा पहिला अक्षर ए, एच आणि एल असेल. अशा स्त्रिया तुमचे जीवन स्वर्गासमान बनवून टाकतील. तुमच्या आजूबाजूच्या मैत्रिणी, नातेवाईक किंवा ओळखीतील या स्त्रिया तुमच्या जीवनात एकत्र येणार आहेत आणि त्यांच्या आगमनामुळे तुमच्या जीवनात मोठा बदल घडणार आहे. वृषभ राशीच्या लोकांनो, तुम्हाला अनेक मोठ्या संधी मिळणार आहेत. अशा संधी पुन्हा पुन्हा येत नाहीत. सध्या तुमचं नशीब नव्या वळणावर आहे. ही संधी तुम्ही गमावू नका. या काळात तुमच्या आयुष्यात एकाच वेळी सुख, समृद्धी आणि प्रेम यांचा प्रवेश होणार आहे. तुम्ही केलेल्या प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळणार आहे. अपार धनसंपत्ती मिळणार आहे. हे सर्व तुमच्या भाग्यात लिहिलं गेलं आहे. आता तुमचे जीवन पूर्णपणे बदलणार आहे. तुमच्या आजूबाजूच्या तीन स्त्रिया तुमचं नशीब बदलून टाकतील. आता तुम्ही केलेल्या कोणत्याही कामात मोठं यश मिळणार आहे. आतापर्यंत ज्या कामात अडथळे येत होते तेही आता कोणत्याही अडचणीशिवाय पूर्ण होऊ लागतील. तुमचं बदलतं नशीब पाहून तुमचे कुटुंबीयही आश्चर्यचकित होतील. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या या तीन स्त्रिया तुमच्यासाठी साक्षात लक्ष्मीचं रूप असतील. त्यांचं आगमन तुमच्या जीवनात चमत्कारी रूपात बदल घडवून आणेल. पण जेव्हा एखाद्याच्या आयुष्यात सतसुख येऊ लागते, सत चमत्कार होऊ लागतात, तेव्हा थोडी खबरदारी घेणे आवश्यक असते, कारण तुमच्याकडून झालेली एखादी चूक मोठ्या अडचणीत टाकू शकते. त्यामुळे जाणीवपूर्वक कोणतीही चूक किंवा हलगर्जीपणा टाळावा.
तेव्हाच तुम्ही तुमच्या कुंडलीत तयार झालेल्या या मोठ्या शुभ योगाचा पूर्ण लाभ घेऊ शकाल आणि आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणी, दुःख आणि संकटाचा अंत करू शकाल. वृषभ राशीच्या लोकांनो, अखेर तुमच्या जीवनात कोणते ते तीन निशाणे एकाच वेळी लागणार आहेत? तुमच्या जीवनात येणाऱ्या स्त्रियांमुळे कोणते बदल घडणार आहेत? कोणती जबरदस्त आनंदाची बातमी तुम्हाला मिळणार आहे? याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या तुमच्याकडून केलेले कोणतेही काम तुम्हाला अपेक्षित यश देऊ शकते, पण तुम्ही ते काम सुरू करण्याआधी त्या कामाची संपूर्ण माहिती घेतल्यास आणि कोणत्याही नव्या कामाची सुरुवात करण्याआधी तुम्ही तुमच्या घरातील मोठ्यांचे आशीर्वाद घेतले, देवाची पूजा केली, विशेषतः घरातील महिलांचे आणि कन्यांचे पाय स्पर्श करून घराबाहेर पडलात तर तुमचे प्रत्येक अडलेले कामही होऊ लागेल आणि तुम्ही ज्या कामाची सुरुवात कराल त्यात तुम्हाला भरपूर यश मिळेल. हा काळ तुमच्यासाठी एखाद्या चमत्कारापेक्षा कमी ठरणार नाही, कारण सध्या तुमच्या कुंडलीतील ग्रह नक्षत्र पूर्णपणे तुमच्या बाजूने आहेत. देवाचं नाव घेऊन तुम्ही सध्या जे काही काम कराल त्यात तुम्हाला यश मिळणारच आहे. तुम्ही तुमची आवडती गाडी किंवा मालमत्ता खरेदी करण्यातही यशस्वी होऊ शकता. तुमचं प्रत्येक स्वप्न पूर्ण होऊ शकतं. जर तुम्ही तुमच्या कुटुंबासह कुठे बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन करत असाल तर तोही प्लॅन यशस्वी होणार आहे. पण लक्षात ठेवा, तुम्ही कुठेही बाहेर गेलात तर तुमच्या सामानाची काळजी घ्या, कारण तुमच्या निष्काळजीपणामुळे तुमचं मौल्यवान सामान हरवू शकतं. वृषभ राशीच्या लोकांनो, तुम्ही कुटुंबासोबत फिरायला जात असाल तर खर्चावरही लक्ष ठेवा. तुमच्या सध्याच्या फिजूल खर्चाचा त्रास नंतर होऊ शकतो. आज साठवलेला पैसा तुमचं भविष्य सुरक्षित करू शकतो. सध्या तुम्हाला अनावश्यक खर्च टाळणे आवश्यक आहे, कारण तुम्ही तुमचं भविष्य सुरक्षित ठेवू इच्छित असाल, आर्थिकदृष्ट्या स्वतःला मजबूत बनवायचं असेल तर तुम्हाला विचारपूर्वक पैसा खर्च करावा लागेल. याशिवाय तुम्हाला काही इतर कामही करावी लागतील, जसे की दारावर आलेल्या एखाद्या स्त्रीला किंवा मुलीला रिकाम्या हाताने परत पाठवू नका. त्यांना गरजेच्या गोष्टी द्या. तुमच्या सामर्थ्यानुसार गरिबांना कपडे, पैसे, अन्न दान करा आणि दररोज देवाची पूजा अवश्य करा. असं केल्याने तुमच्या जीवनात कायम सुख, समृद्धी राहील. तुमच्या कुंडलीतील ग्रह नक्षत्र नेहमीच तुमच्या बाजूने राहतील आणि देवाच्या आशीर्वादाने तुम्ही केलेल्या प्रत्येक कामात तुम्हाला यश नक्की मिळेल. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार सध्या तुमच्या कुंडलीत त्रि एकादश योग तयार होत आहे.
ज्याच्या प्रभावामुळे तुमच्या जीवनात अत्यंत चमत्कारी लाभ होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणीचा अंत होईल. तुमचं प्रत्येक अडलेलं काम होऊ लागेल. तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येऊ लागेल. आर्थिकदृष्ट्या तुम्ही खूप मजबूत बनाल. वृषभ राशीच्या लोकांनो, मंगळ ग्रहाच्या राशी परिवर्तनाचा परिणाम प्रत्येक राशीच्या जातकांच्या जीवनावर होतोच. आत्म्याचा कारक मंगळ साहस, ऊर्जा, पराक्रम, आत्मविश्वास, प्रेम, यश याचा कारक आहे. सध्या मंगळ आणि सूर्य एकमेकांपासून साठ अंशावर आहेत. याच प्रभावामुळे त्रि एकादश योग तयार होतो आहे. वैदिक ज्योतिषानुसार जेव्हा दोन ग्रह एकमेकांपासून तृतीय आणि एकादश भावात असतात तेव्हा त्रि एकादश योग बनतो, ज्याला लाभ दृष्टी म्हणतात आणि ही दृष्टी अत्यंत शुभ मानली जाते. याच्या प्रभावामुळे तुमच्या जीवनात मोठा चमत्कार होऊ शकतो. तुम्हाला समजून घ्यायला हवं की कोणत्या क्षेत्रात तुम्हाला लाभ होईल, कोणत्या क्षेत्रात बदल होणार आहेत आणि कुठे कुठे सावधगिरी बाळगली पाहिजे, जेणेकरून भविष्यात कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागू नये. तुमच्या जीवनात सर्व प्रकारची सुखसुविधा मिळत राहावी. सध्या तुमच्या आयुष्यात आणखी एक मोठा बदल घडणार आहे. सध्या तुम्हाला एकाच वेळी तीन स्त्रियांचा सहवास मिळणार आहे. ए, एच, एल या नावांपासून सुरू होणाऱ्या स्त्रिया तुमच्या आयुष्यात येणार आहेत. त्या तुमचे जीवन सुखांनी भरून टाकणार आहेत. या स्त्रिया तुमच्यासाठी अतिशय लकी ठरणार आहेत. त्यांचं तुमच्यासोबत असणं हे एखाद्या मोठ्या चमत्कारी परिवर्तनाचं चिन्ह आहे. वृषभ राशीच्या लोकांनो, या स्त्रिया तुमचे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने भरून टाकणार आहेत. त्या साक्षात मा लक्ष्मीचा आशीर्वाद आहेत. या स्त्रिया तुमच्या आजूबाजूला असलेल्या, तुमच्या घरात राहणाऱ्या मैत्रिणी, नातेवाईक किंवा तुमच्यासोबत काम करणाऱ्या सहकारी देखील असू शकतात. या स्त्रियांचं तुमच्या आयुष्यात येणंही तुमच्यासाठी मोठी उपलब्धी ठरू शकते. त्या तुमची पत्नी, बहीण, आई, मैत्रीण कोणत्याही रूपात तुमचं भरपूर सहाय्य करतील. त्यांचं सोबत असणं तुमच्यासाठी चमत्कारासारखं ठरेल. तुम्ही जर अविवाहित असाल तर यापैकी कोणासोबत तुमचं जीवनभराचं नातं जोडू शकतं.